केंद्र सरकारने एकवीस नोव्हेंबरपासून देशात नवीन लेबर कोड्स लागू केले आहेत. या नव्या लेबर कोड्समुळे एक खूप मोठा बदल तुमच्या पगारात होणार आहे. याचा परिणाम थेट तुमच्या इन हँड सॅलरीवर होणार आहे. नुसतं इन हँड सॅलरी नाही तर ग्रॅज्युएटीमध्ये सुद्धा बदल होणार आहेत. नेमकं काय होणार आहे, in hand salary खरंच कमी होणार आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. काय बदल झाले आहेत नवीन लेबर कोड्समध्ये? नवीन नियमानुसार आता कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी ही त्यांच्या एकूण सी टी सीच्या किमान पन्नास टक्के असणं बंधनकारक आहे. याचा अर्थ काय? पूर्वी बेसिक सॅलरी कमी असायची आणि भत्ते जास्त असायचे, पण आता बेसिक सॅलरी ही पन्नास टक्के केली आहे आणि ही पन्नास टक्के केल्यामुळे पी एफ आणि ग्रॅज्युएटी दोन्ही वाढणार आहेत. पी एफ आणि ग्रॅज्युएटी याची गणना नेहमी बेसिक सॅलरीवर होते. बेसिक वाढलं तर तुमचा पी एफ आणि ग्रॅज्युएटी वाढणार, म्हणजेच आता रिटायरमेंट सेव्हिंग मजबूत होणार आहे. पण इथंच एक ट्विस्ट आहे. बेसिक वाढलं आणि पी एफ तर ग्रॅज्युएटीचा हिस्सा जास्त झाला, तर तुमचं इन हँड म्हणजेच हातात येणाऱ्या पगाराची रक्कम कमी होऊ शकते, कारण सी टी सी तितकाच राहणार, पण त्यातील मोठा भाग आता पी एफ आणि ग्रॅज्युएटीकडे जाणार आहे. सरकार पुढील पंचेचाळीस दिवसामध्ये नवीन वेतन नियमांचा सविस्तर आराखडा जाहीर करणार आहे. नियम लागू झाल्यानंतर कंपन्यांना त्यांच्या पगाराच्या रचनेमध्ये देखील मोठे बदल करावे लागतील. त्यामुळे काय होईल तर पुढील काही दिवसांमध्ये तुमच्या पगाराच्या स्ट्रक्चरमध्ये हे बदल दिसू शकतो. पगार इन हँड कमी येईलच, पण ग्रॅज्युएटीमध्ये मोठे बदल झाले आहेत. ते बदल काय झाले आहेत तर ग्रॅज्युएटीसाठी पाच वर्षांची सेवा अनिवार्य नाही, फक्त एक वर्षाची सेवा पूर्ण केली तरीही पात्र तुम्ही ठरू शकता. काही कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईज देखील नवीन नियमानुसार ग्रॅज्युएटीसाठी पात्र ठरतील. कंपनीमध्ये कमी कालावधीची नोकरी असली तरीही आता ग्रॅज्युएटी मिळू शकते. त्यामुळे आता हे नोकरदार वर्गांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला हा जो नियम आहे नवीन तो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी news eighteen lokmatला सबस्क्राईब करायला विसरू नका.